Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सद्यस्थितीत वन विभागाने बनवलेल्या पाणवठ्याची संख्या कमी असून पाण्याच्या शोधात भटकंती करत असलेले जंगली प्राणी व पक्षी लोकवस्तीत वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे. शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील मोरे वस्तीलगत बजरंग मोरे यांच्या विहिरीत मोर पडलेला आढळून आला. इंडियन आर्मीचे जवान केशव मोरे हे सकाळी फेरफटका मारण्यासाठी आपल्या विहिरीकडे गेले असता त्यांना विहिरीत मोर पडल्याचे आढळून आले. केशव मोरे यांनी प्राणीमित्र समाजसेवक भागवत झालटे यांना भ्रमणध्वनीद्वारे कळवले असता झालटे यांनी लागलीच वनपरिक्षेत्रपाल येवला येथील अक्षय म्हात्रे यांना माहिती दिली. म्हात्रे यांनी वनरक्षक सोनाली वाघ यांना कळवले असता सोनाली वाघ यांनी वनकर्मचाऱ्यांना सांगितले. वनकर्मचाऱ्यांनी कॅरेटच्या साहाय्याने पाच परस खोल विहिरीत पडलेल्या मोराला जीवनदान दिले.
तळेगाव रोही मोरेवस्ती येथे हा मोर अ, रात्रीच्या सुमारास पडला होता. तर इथले जे मोरेवस्तीवरले अ, कार्यकर्त्यांनी माझा नंबर घेतला आणि माझा कॉलवरती कॉल केला. मी येवला विभागाचे म्हेत्रे साहेब आहे यांना कॉल करून आणि तत्पर भाऊसाहेब अ, त्यांचे वन कर्मचारी आम्ही पाच परस खोल विहिरीतून हा मोर काढला. या अगोदर बी आम्हाला जेव्हा माहीत पडलं, कारण आम्ही एक प्राणी मित्रच आहे आणि त्या मात्र त्यामुळे आम्हाला कोणत्याही परिसरात कुठेही काही घटना घडल्यास आम्ही त्याला तत्पर मदत करून आणि जीवदान देतो. बाकी अ, मोराला कोणत्याही प्रकारची काही जखम झालेली नाही. तो रात्रभर पाण्यात असल्यामुळं अ, थोडीशी त्याला थंडी वाजली आहे आणि त्याला आपण आता सोडू, बघू तो अ, किती सपोर्ट करतोय, नाहीतर त्याला आपण पुढील उपचारासाठी दवाखान्याच्या.
मोराला विहिरीतून बाहेर काढण्यानंतर त्याची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. मोर विहिरीतून बाहेर काढण्यासाठी अनिल वाकचौरे, कैलास वाकचौरे, साहेबराव मोरे, माऊली वाकचौरे आदींनी मदत केली असून ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आलंय. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.